जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे व सिंदखेडा तालुका क्रीडा शिक्षक समन्वय समिती यांच्यातर्फे घेण्यात येणाऱ्या शैक्षणिक वर्ष ते या कालावधीत आयोजन करण्यासाठी आज दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी विकास विद्यालय नरडाणा या ठिकाणी क्रीडा शिक्षक व जिल्हा क्रीडा अधिकारी व क्रीडा कार्यालयातील कर्मचारी यांची संयुक्त सभा पार पडली या सभेस कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नवनिर्वाचित जिल्हा अधिकारी एम के पाटील सर होते प्रमुख पाहुणे म्हणून विकास विद्यालयाचे चेअरमन सत्यजित होते त्यांच्यासोबत कार्यालयातील बास्केटबॉल प्रशिक्षक मुद्रा अग्रवाल क्रीडा कार्यालयातील खो खो प्रशिक्षक श्वेता गवळी क्रीडा कार्यालयातील जिमनॅस्टिक प्रशिक्षक योगेश्वरी मिस्तरी तसेच सिंदखेडा तालुका क्रीडा अधिकारी स्वप्नील बोर्डे हे होते या कार्यक्रमासाठी विकास विद्यालय शिक्षक व आंतरराष्ट्रीय खेळाडू आनंद पवार यांनी सूत्रसंचालन केले तसेच त्यांना तालुका समन्वय समितीचे सचिव प्रकाश खंडारे यांनी सहकार्य केले आभार प्रदर्शन ज्येष्ठ क्रीडा शिक्षक सतीश पाटील यांनी केले विहित विषयांवर चर्चा होऊन तालुकास्तरीय दहा खेळाचे वेळेचे व ठिकाणांचे नियोजन करण्यात आले तालुक्यातील ज्येष्ठ शिक्षक यावेळेस उपस्थित होते विशेष करून उल्लेख आनंद पवार सरांनी केला पण खऱ्या अर्थाने आमचे नाडाणा गावाचे जावं आणि मी स्वतः खेळाडू असल्यापासून तेव्हापासून आम्हाला कायम ज्यांचं मार्गदर्शन लाभले असे सगळ्यांचे लाडके आदरणीय अण्णासाहेब